त्याची एनर्जी मिळतो आणि जे आपलं शरीर आहे, थकवा आहे, तो निघून जातो. परत तुम्ही बीपी बीपी होते ना, विविध विविध आजार आहे, याच्यापासून आपण अं, प्रवृत्त म्हणजे अलग होऊन जातो, मुक्त होतो. त्यासाठी आपण जेवढ्या टाळ्या वाजवल्या तेवढ्या खूप छान आहे. अं, सुरुवातीला आता आपण हे ट्रेनिंग शास्त्रज्ञांच्या मतानुसार आपण हे अं, सामूहिक एका, अं, कर्मचारी अधिकारी हे आपण टाळ्याच्या माध्यमातून करतो, नाही का? आता तुमच्याकडे तीन टाळ्या देणे चालू केलेलं आहे. परत काहीतरी पुन्हा व्यायाम एक्सरसाइज झाले पण पुढे पुढे असे हात करा, येणाऱ्या स्वीकार त्याचं एक्सरसाइज म्हणून असं करा. तर याचा एक दृष्टिकोन होता, ह्या वैज्ञानिक पहिले होता, पण पहिले कोणी लक्ष दिलं नाही. पहिल्याची जी रूढी परंपरा आहे ती काय झाली, नष्ट होत चालली. पहिले होते का नाही तुमच्या घरी सगळ्या ह्या प्रक्रिया? सगळ्यांच्या घरी होत्या. मग ते जुने लोक काय करायचे, आंघोळ पाणी झाली पूजा करायचे, पूजेच्या ठिकाणी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, पुन्हा मंदिरात पूजा करायचे, मग त्या ठिकाणी विठ्ठल, पुन्हा आरतीच्या वेळेस दोन जणांनी टाळ्या द्यायच्या. म्हणजे हे एक त्यांचे टेक्निक होतं. जसं आता आपण या पद्धतीत वापरतो आत्ताच्या हल्ली, ते जुन्या रूढी परंपरेच्या माध्यमातून. त्यांना माहित होतं का तेव्हा ते बिमारी होत्या त्या लोकांवर, त्यांचा आहार सुद्धा सकस होता.